नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. काळाची गरज ओळखत डिजिटायझेशनकडे वळलेल्या महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाने आता शेतकऱ्यांपर्यंत पशुपालन व दुग्ध व्यवसाय तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी ॲपचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयाने यासाठी पुढाकार घेतला असून शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन या विषयावरील ही ॲप आहे. ए आयच्या माध्यमातून शेती क्षेत्रात सुसूत्रता आणत जोखीम कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत. त्याचबरोबर मोबाईलच्या माध्यमातून शेतीशी निगडीत सर्वच प्रकारचे तंत्रज्ञान व त्याबाबतची माहिती आता एका टचवर उपलब्ध झाली आहे. पशुपालनाशी संबंधित तीन मोबाईल ॲपचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. पशु आहाराची निवड, pashu aahar तयार करण्याची शास्त्रोक्त पद्धती, शास्त्रोक्त व्यवस्थापन, त्यांचे आरोग्य कसं राखावं, rog vyvasthapan, विपणन, कर्ज व इतर बाबींसाठी praklp aarakhada कसा तयार करावा यासह कुक्कुटपालनाशी संबंधित माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. पशुपालन, दुग्ध व्यवसाय तसंच कुक्कुटपालनाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणावर वळत आहेत. त्यांच्यापर्यंत या क्षेत्रातील सुधारित तंत्रज्ञान पोहोचवण्याच्या उद्देशाने या क्षेत्राशी संबंधित तीन ॲप विकसित करण्यात आले. प्ले स्टोअरवर हे ॲप उपलब्ध असून पशुपालकांनी त्याचा लाभ घ्यावा. दुग्ध व्यवसाय ॲपद्वारे देशी विदेशी गोवंश, दुग्ध आणि शेतीकामी वापरता येणारा गोवंश, दुधाळ म्हशीच्या विविध जाती, गोठा व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन, प्रजनन व्यवस्थापन याची माहिती दिली आहे. तर शेळीच्या विविध जाती, त्यांचे शास्त्रोक्त व्यवस्थापन, शेळ्यांकरता आरोग्यदायी शेड, हाताळणी कौशल्य, विपणन व्यवस्थापन, praklp aarakhada अशी माहिती shelipalan app दिली आहे.